Hello friends, welcome to M P S C Times. तर एम पी एस सीने फर्स्ट आन्सर की डिक्लेअर केलेली आहे. तर त्यानुसार तुमचे जे स्कोअर असतील ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा की तुमचे स्कोअर किती आहेत फर्स्ट आन्सर कीनुसार. ओके, तर ऑलरेडी मी कट ऑफबद्दल प्रेडिक्शन केलेलंच आहे. जर तुमचे स्कोअर जर त्या पद्धतीने असतील तर तुम्ही डेफिनेटली मेनची जी प्रिपरेशन असेल ती तुम्ही सुरुवात करा. म्हणजे maximum forty five to fifty five ह्या पद्धतीने ज्यांचे स्कोअर आहेत, म्हणजे इन बिटवीन ह्याच्यामध्ये ज्यांचे स्कोअर आहेत, म्हणजे फोर्टी फाईव्ह ते फिफ्टी फाईव्ह यांच्या दरम्यान जर तुमचे स्कोअर असतील तर तुम्ही मेनची प्रिपरेशन जी असेल ती सुरुवात करा. ठीक आहे, आणि तुमचे जे स्कोअर असतील ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मेन्शन करा. ठीक आहे, अजून एकदा सांगतो तुम्हाला, फोर्टी फाईव्ह ते फिफ्टी फाईव्ह ज्यांचे स्कोअर आहेत त्यांनी मेनची प्रिपरेशन सुरू करा. ओके, ज्यांची स्कोअर हा फिफ्टी टू प्लस आहे, ओके, फिफ्टी टू प्लस हा ज्यांचा स्कोअर असेल त्यांनी एस टी आणि असिस्टंटची प्रिपरेशन डेफिनेटली चालू करा. ज्यांचा स्कोअर हा फोर्टी फाईव्ह प्लस असेल त्यांनी पी एस आय मेन्स जी आहे ती त्याची प्रिपरेशन तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे, म्हणजे forty five to fifty five मेन्सची preparation करायला काही हरकत नाही आहे. आणि तुमचे स्कोअर जे असतील ते तुम्ही मेन्शन करा आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये किंवा लाईव्ह चॅटच्या सेक्शनमध्ये. काय काय क्वेश्चन्स हे चेंज होतील सेकंड आन्सर कीमध्ये. ओके, काय काय प्रश्न त्यांचे उत्तरं त्यांची देण्याची चुकलेले आहेत तर ते सेकंड आन्सर कीमध्ये चेंज होतील. ओपन, ओबीसी आणि एन टी सी यांच्या मेरिटमध्ये फारसा डिफरन्स नसतोय, तर त्याच्यामुळे त्यांचं जे मेरिट असेल ते जवळपास सेमच राहील. ठीक आहे, पाच ते सहा जवळपास क्वेश्चन्स आहेत असे की ते डाऊटफुल आहेत, पण ते कदाचित सेकंड आन्सर कीमध्ये चेंज होईल. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण आयोगाला सांगणारच आहोत की हे हे आहेत. ज्यांचे स्कोर पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान आहेत त्यांनी मेन्सची प्रिपरेशन करायला हरकत नाही. ओके, फक्त आता कट ऑफचाच विचार तुम्ही करत बसू नका. ज्यांचे स्कोर पंचेचाळीस ते पंचावन्न आहेत यांच्या दरम्यान त्यांनी मेन्सची प्रिपरेशन करा.
ओके, तर तुमचे जे स्कोर असतील ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मेन्शन करा. ओके, आणि अजून एकदा तुम्हाला सांगतो की पंचेचाळीस ते पंचावन्न याच्या दरम्यान ज्यांचा स्कोर असेल, ओके, पंचेचाळीस ते पंचावन्न म्हणजे ज्यांचा स्कोर हा पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान आहे किंवा पंचेचाळीस ते बावन्नच्या दरम्यान आपण त्याला म्हणू, तर ते पी एस आयसाठी करू शकताय. आणि ज्यांचे स्कोर हे फिफ्टी प्लस आहेत म्हणजे एकावन्न ते पंचावन्नच्या दरम्यान ज्यांचे स्कोर आहेत त्यांनी एस टी आय आणि असिस्टंटची प्रिपरेशन करायला सुरुवात करा. ठीक आहे, हे फक्त ओपनच्या संदर्भामध्ये सांगतोय, स्पोर्ट्सचं मेरिट याच्यापेक्षा खाली लागणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही प्रिपरेशन करायला सुरुवात करा, व्यवस्थित प्रिपरेशन करा. फक्त कट ऑफचाच विचार करत बसू नका, आता मेनची प्रिपरेशन करायला सुरुवात करा. ऑलरेडी जे cut off expected cut off आहे ते मी सांगितलेलं आहेच, तर त्यानुसार तुम्ही सुरुवात करा प्रिपरेशनला.